नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश सावंत, एक छोटासा सामाजिक कार्यकर्ता. परत एकदा तुमच्या या महत्त्वाच्या विषयावरती जरांगे पाटील आणि सध्या त्यांचं परत एकदा <clears throat> अंतरावली सराटीमध्ये चालू असलेलं जे उपोषण आहे त्या उपोषणाचा चौथा दिवस झाला. त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. बरेचसे मराठा बांधव येऊन तिथे पोहोचत आहेत. मराठाच नाही म्हणता येत तर OBC समाजातले आहेत, काही मुस्लिम बांधव येऊन गेलेले आहेत. तर सगळ्या समाजातले लोक हे येऊन जात आहेत. अजून सरकारकडून तर काही फार मोठा प्रतिसाद मिळताना दिसला नाही आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांची खूप वाईट परिस्थिती झालेली आहे. लास्टच्या शेवटच्या आठवड्यात पाहिलं तर काय झालं, बऱ्याच लोकांनी काही मराठेच आमदार जे आहेत सरकारमध्ये त्यांनीच बरंचसं या आंदोलनाच्या विरुद्ध भूमिका घ्यायला चालू केली आणि मग त्याच्यावरती प्रतिक्रिया जरांगे साहेबांनी दिली की हे आमदार मराठाचेच आहेत का आणि मराठ्यांचेच असतील तर हे देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून ते आज मराठा <clears throat> सर्वसामान्यांच्या विरोधात बोलायला तयार झालेले आहेत. ह्या <clears throat> आरोप प्रत्यारोप असं चालू असताना आता सर्वसामान्यांचे मात्र <laughs> भुवया उंचावलेल्या आहेत, त्यांना करायचं काय? तर हे आंदोलन तर चालू आहे. परत प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन समाजाच्या वतीनं काही मोर्चा काढण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. ते 2 दिवसांनी मोर्चा त्यांचा चालू होणार आहे मुंबईपासून. तर अशा परिस्थितीमध्ये खेडेपाड्यातील लोकं आहेत किंवा शहरातील लोकं आहेत त्यांना खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे, आता करायचं काय? कारण आता हे सत्ताधारी जे पक्ष आहेत, देवेंद्र फडणवीस किंवा शिंदेसाहेब, अजित पवारांचं जे सरकार आहे ते बराच काळ असं शांत होतं आणि आता परत एकदा आता हे विधानसभा मात्र जवळ येताना ते जागे झालेले दिसत आहेत. त्यांनी बरेच दिवसापासून ह्या जरांगे साहेबांच्याबद्दल शंका घेत होते की हे आंदोलन जरांगे साहेब स्वतः करत नसून ते त्याच्या पाठीमागे शरद पवारांचा हात आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण ते आजपर्यंत उघडपणे बोलत नव्हते. पण परवा काही प्रसाद लाड आहेत किंवा <clears throat> इतर जे मराठा समाजाचे आमदार आहेत सध्या सरकारच्या भूमिकेमध्ये, त्यांनीच परखडपणे ह्या आंदोलनाच्या विरुद्ध बोलायला सुरुवात केली. त्यावेळेस मात्र हा गदारोळ ह्या समाजामध्ये चालू झालेला आहे. काही समाजातले लोक अक्षरशः त्या नदीच्या पाण्यामध्ये उभं राहिलेले आहेत. ते त्यांच्या ह्या मागण्या मान्य केल्याशिवाय माघार घेणार नाहीत बोलत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांचा मात्र प्रश्न खूप मोठा झालेला आहे. त्यांना काही कळत नाही आहे, कारण इकडून सरकार वेगळ्या <clears throat> भूमिकेत दिसते आहे, इकडून जरांगे साहेबांचं भूमिका वेगळी दिसते. तर माझं पहिल्यापासूनचंच एक सामाजिक नातं आहे, त्याच्यावरून मी पहिल्या दिवसापासूनच सांगतो आहे की आंदोलन जर यशस्वीरित्या पूर्ण करायचं असेल तर हे शांततेनंच करावं लागेल. असं काही राडा वगैरे करून मराठ्यांचा जसा बाणा असतो त्या बाण्याला हात घातला तर ते सक्सेस होऊ शकत नाही. आणि परत एकदा मी त्यांना विनंती करतो सर्व मराठा समाजाला, तुम्ही शांततेत राहा आणि शांततेच्या मार्गानेच तुमचं काहीतरी भलं होऊ शकतं. दुसरी गोष्ट, ह्या इतर जे <clears throat> समाज आहेत, OBC समाज आहे किंवा काही इतर समाज आहे, त्यांनाही माझी विनंती असेल की शेवटी हे या आरक्षणावरती काहीतरी तोडगा निघू शकतो. आज कितीतरी वर्षापासून तोडगा निघालेला नाही, तर त्याच्यामुळं हा मराठा समाज जास्त आक्रमक झालेला दिसतो आहे. तर पहिल्या दिवसापासून मी आज विनंतीच करत होतो आहे की या मराठा समाजाने परत एकदा आपलं मराठा बाणा खाली ठेवून, मान खाली थोडीशी झुकवून ह्या OBC समाजाच्या लोकांना कॉन्फिडन्समध्ये घ्यायला लागेल आणि OBC समाजाच्या लोकांना बरोबर घेऊनच त्यांनी काही जर याच्यामध्ये थोडंसं मध्यस्थी केली आणि थोडं समजून घेतलं, आणि त्याच्यामध्ये बरेचसे समाज असे आहेत की ते थोडंसं प्रगतीपथावर गेलेले आहेत, त्यांनी जर मनापासून ठरवलं आणि ते समोर आले आणि मराठा आणि हे दोघं जर एकत्र झाले तरच याच्यावरती काही तोडगा निघू शकतो. अदरवाईज मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे, गेली आज 10 महिन्यापासून मीही या आरक्षणाच्या याच्यावरती माझे स्वतःचे मत मांडत आलेलो आहे. पण मी कोणा एका बाजूनी बोलत नाही कधीच, कारण माझं वैयक्तिक मत वेगळं आहे. मी या खालच्या लोकांना, मग आज मराठा असेल, उद्या OBC असेल किंवा आणि काही खालच्या तळातील समाज असेल, त्यांच्यासाठी काम करतो. तर याच्यातून थोडंसं या OBC समाजांनी पण थोडंसं पुढे यायला पाहिजे, हे पहिल्या दिवसापासून मी बोलतो आहे आणि तरच याच्यावरती तोडगा निघणार आहे. हे राजकारणी लोकं आज बघा, ते शरद पवारांचा हात आहे म्हणत होते. आज बऱ्याच दिवसापासून सांगत होतो की शरद पवारांचा हात असला तरी याच्यात काही फार मोठं हे नाही. आणि हे तितकंच खरं आहे की हे जरांगेंच्या पाठीमागं कोणीतरी असा मोठा सपोर्ट असल्याशिवाय एवढं मोठं आंदोलन उभं राहिलेलं नाही. पण त्याला एक मात्र महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा सर्वसामान्यांनी खूप हातात घेतलेलं आंदोलन आहे. ते अक्षरशः कुठलाही व्यक्ती घरात न राहता समोर रस्त्यावर येऊन ह्याच्या आंदोलनामध्ये <clears throat> सहभागी होते, कारण बऱ्याच वर्षापासूनच हे मराठा समाजाची व्यथा आहे. आणि आज परिस्थिती पण अशी झालेली आहे, मराठा समाजाच्या लोकांच्याकडे जमिनी नाहीत आणि आज त्यांना नोकरी नाही, नोकरी नाही तर छोकरी नाही म्हणतात, हा प्रकार झालेला आहे. त्यांच्या जमीन नसल्यामुळे त्यांना काही उत्पन्नाचं साधन नाही. त्यांनी कसं तरी कसंबसं शिक्षण पूर्ण केलं तर शिक्षण झाल्यानंतर नोकरी नाही, नोकरी नसल्यामुळे छोकरी नाही, छोकरी नाही म्हणजे लग्न नाही होऊ शकत आहे. असे कितीतरी मराठी समाजाचे मुलं बघतो आहे की त्यांचे लग्नच होत नाही आहेत. आता हा प्रश्न मात्र OBC समाजाने थोडंसं गांभीर्याने घ्यायला हरकत नाही, कारण आता हा लग्नच नाही झालं तर त्या मराठा समाजाची पुढची पिढी वाढणार कशी? आणि पुढची पिढीच वाढणार नसेल तर हे मराठ्याची मुलं आज जरांगेचा जो लढा चालू आहे त्याच्यात <clears throat> प्रमुख फार अगदी उत्कंठतेने सहभाग घेत आहेत, कारण त्यांच्या पुढं काही राहिलेलंच नाही आहे. तर हे सर्व एक दोन्ही समाजांनी समजून घेतलं तरच याच्यावरती तोडगा निघणार आहे. नाहीतर आज शरद पवार आहेत किंवा देवेंद्र फडणवीस आहेत त्या बाजूने हे असं तुम्हाला सगळ्यांना एकमेकांना भांडणंच लावत बसणार आणि याच्यावरती तोडगा काही निघणार नाही. आज 70 वर्षात निघाला नाही तर आज काय उद्या काय निघणार आहे? तर ह्या समाजाला मी विनंती करेन, तुम्ही एकत्र या आणि तुम्ही त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढा, तरच ह्याच्यावरती पुढं काही होऊ शकतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.